नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आवडत्या Marathi Top ten चॅनलवर. आज आपण एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत, साखर. होय, तीच गोड साखर जी आपल्याला रोजच्या आयुष्यात चहा, कॉफी, मिठाई, शीतपेय, बिस्किटं, पाव अशा अनेक पदार्थांमधून मिळते. पण तुम्हाला माहिती आहे का, ही साखर आपल्या शरीराला हळूहळू संपवत चाललेली आहे. चला तर मग जाणून घेऊया साखर आपल्या आयुष्याला कशी संपवत आहे. पूर्वी साखर ही खूप महाग वस्तू होती, केवळ श्रीमंत लोकांनाच उपलब्ध होती. पण आज परिस्थिती पूर्ण बदललेली आहे. साखर इतकी स्वस्त आणि सहज उपलब्ध आहे की प्रत्येकाच्या अन्नात तिचा समावेश झालेला आहे. एका सामान्य माणसाने दिवसाला वीस ते तीस टीस्पून साखर नकळत खाल्ली जाते. कारण फक्त गोड पदार्थांमध्येच नव्हे तर पाव, केचप, शीतपेय, सॉस, बिस्किटं, स्नॅक्स अशा जवळजवळ प्रत्येक खाद्यपदार्थात भरपूर प्रमाणात साखर असते. आता पाहूया ही साखर शरीरात गेल्यावर काय करते. साखर शरीरात गेल्यावर लगेच ग्लुकोजमध्ये बदलते आणि तात्पुरती ऊर्जा देते, त्यामुळे लगेच ताजेतवाने वाटते. पण हीच साखर जास्त प्रमाणात गेल्यावर रक्तातील साखरेचे प्रमाण वाढवते, इन्सुलिन जास्त प्रमाणात तयार होते आणि हळूहळू शरीरात इन्सुलिन रेसिस्टंट बनते. यामुळे डायबिटीज, लठ्ठपणा, हार्ट प्रॉब्लेम्स, लिव्हरचे आजार निर्माण होतात. अगदी सोप्या भाषेत सांगायचे तर साखर ही एक स्लो पॉइझन आहे. याहूनही भयंकर गोष्ट म्हणजे साखर हे एक व्यसन आहे. वैज्ञानिक संशोधन सांगते की साखर ही कोकेन किंवा निकोटीन इतकीच व्यसन लावणारी आहे. तुम्ही एकदा गोड खाल्लं की पुन्हा पुन्हा खाण्याची इच्छा होते. मेंदूत डोपामिन नावाचं रसायन वाढतं आणि तुम्हाला पुन्हा पुन्हा गोड खायची गरज वाटते. त्यामुळे नकळत मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळे लोक साखरेच्या आहारी जात आहेत. आता आरोग्यावर होणारे परिणाम पाहूया. जास्त साखर म्हणजे लठ्ठपणा. भारतात डायबिटीज रुग्णांची संख्या जगात सर्वाधिक आहे आणि याचे एक मोठं कारण म्हणजे साखरेचं अतिव्यसन. रक्तातील चरबी वाढल्यामुळे हार्ट अटॅकचा धोका वाढतो. दातांमध्ये कॅव्हिटी आणि कुजणे ही समस्या तर सर्वज्ञातच आहे. एवढंच नाही तर अल्कोहोल न पिता देखील जास्त साखरेमुळे फॅटी लिव्हर होऊ शकते. काही संशोधनात तर जास्त साखरेमुळे डिप्रेशन, थकवा आणि स्मरणशक्ती कमी होण्याचाही उल्लेख आहे. बरं, आपण अनेकदा म्हणतो की मी गोड कमी खातो, पण खरी समस्या अशी आहे की आपल्या नकळत खूप साखर शरीरात जाते. उदाहरणार्थ, एक बिस्किट पॅकमध्ये पाच ते सहा चमचे साखर असते, एका थंड पेयाच्या बाटलीत दहा ते बारा चमचे साखर असते आणि एका कटिंग चहात किमान दोन चमचे साखर असते. दिवसभरात हे सर्व एकत्र केलं तर शरीराला आवश्यकतेपेक्षा चार ते पाच पट जास्त साखर आपण खातो. म्हणजेच आपण स्वतःला नकळत आजार देतोय.
आता प्रश्न आहे, यावर उपाय काय? अगदी सोपा आहे. चहा कॉफीमध्ये साखरेचं प्रमाण कमी करा. शीतपेय, पॅक फूड, बिस्किट, केक यांसारख्या वस्तू टाळा. फळांमधून मिळणारी नैसर्गिक साखर वापरा. गूळ, मध, खजूर यांसारखे नैसर्गिक पर्याय वापरू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिवसाला चार ते पाच चमच्यांपेक्षा जास्त साखर घेऊ नका. तर मंडळी, आता तुम्हाला समजलं असेल की साखर कशी आपल्या आयुष्याला हळूहळू संपवत आहे. म्हणूनच म्हणतात, साखर खा पण जपून खा. तुम्हाला व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच आरोग्यदायी माहितीसाठी आमच्या Marathi Top ten चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.